मोरोशीचा भैरवगड. जसं या किल्ल्याच्या सुरुवातीलाच भय हा शब्द येतो, तसाच हा गडसुद्धा तेवढाच भयावह आहे. 3000 फूट उंच असलेल्या या गडाचा उल्लेख फारसा इतिहासामध्ये दिसून पडत नाही, परंतु या गडाचा उद्देश मात्र टेहळणीसाठी करण्यात आला असावा असा आपल्याला अनुमान लागतो. तर मी आणि माझे मित्र आम्ही पोचलो दुपारच्या वेळेस या गडाच्या पायथ्याशी. आणि या पायथ्याशी पोचल्यानंतर इथे जे हॉटेल आहे तिथे तुम्ही चेंजिंग वगैरे करू शकता. आणि इथून तुम्हाला एक व्यक्ती सोबत घेऊन जावं लागणार, कारण गडावर चढण्यासाठी तुम्हाला रोप लागतात आणि रोप बांधण्यासाठी ही व्यक्ती तुम्हाला तिथे मदत करेल आणि त्याचे चार्जेस तुम्हाला 700 ते 1000 रुपयापर्यंत पर पर्सन लागणार. तर आमचे बजेट थोडे लो असल्यामुळे आम्ही इथला गाईड घेतला नाही आणि स्वतः ट्रेक करण्याचं ठरवलं. तर जंगलातून जात असताना मोकळ्या जागेचे तुम्हाला 3 टप्पे लागणार. त्यानंतर आपल्याला दिसणार ही सह्याद्रीची पर्वतरांग. आणि इथे आम्हाला मिळाला आमचा नवीन मित्र म्हणजे हे भाऊ. आणि हे भाऊ गडावर जात असताना सगळ्यात समोर असायचे आणि गडावरून उतरत असताना सगळ्यात मागं आमचे असायचे. आता हे सह्याद्रीचे सुंदर दृश्य बघितले की या जागेवरून आपल्याला दिसतो आपला भैरवगड आणि इथेच महादेवाचे एक मंदिर सुद्धा आहे. तर महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो भैरवगडाकडे. आणि आणखी एक गोष्ट जे मी तुम्हाला सर्वांना सांगत असतो की गडाकडे येत असताना पुरेसे पाणी सोबत घ्या, कारण या गडाकडे जात असतानाचा मार्ग 2.5 ते 3 किलोमीटरचा आहे. तर महादेवाच्या मंदिरापासून 20 ते 25 मिनिटं चालल्यानंतर आपल्याला दिसून पडते भैरवगडाचा मुख्य पायथा आणि इथून आहे खरा अवघड मार्ग. तर इथे पूर्णतः मातीचा रस्ता आहे, त्यामुळे शूज घसरण्याची पूर्णतः शक्यता आहे. तर इथून जाताना थोडे सावकाश जा. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दिसून पडते दगडामध्ये एक कोरलेली खोली. आता नेमकी ही खोली आहे की पाण्याचा टाका आहे हे मी तुम्हाला नक्की सांगू शकत नाही, कारण ती थोडी उंचावर होती, त्यामुळे मला ते बघता आले नाही. ही खोली बघितल्यानंतर पुढून जो रस्ता जातो तो जातो गडांच्या पायऱ्यांकडे. आता पायऱ्यांकडे जात असताना आपल्याला सगळ्यात आधी दिसते निसर्गाचे एक सुंदर असे दृश्य आणि हे दृश्य बघितल्यानंतरच पुढे आपल्याला दिसते गडांच्या पायऱ्या. आता या पायऱ्यांवर जात असताना थोडे सावकाश जावे, कारण या पायऱ्या खूप निमुळत्या आहे आणि एके ठिकाणी जिथून आम्ही आता जात आहे त्या खोलीच्या आतून जाऊन वरून पुन्हा आपल्याला बाहेर येऊन त्या पायऱ्यांवर चढावं लागतात. आणि मी तुम्हाला गाईड याच्यासाठी म्हणत होतो, कारण इथून पूर्णतः पायऱ्या तुटलेल्या आहे आणि जर तुम्हाला किल्ल्याच्या माथ्यावर जायचं असेल आणि या ठिकाणावरून खाली उतरायचं असेल तर तुम्हाला रोप ही नक्की लागणार. त्यामुळे तुम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या हॉटेलजवळून नक्की गाईड घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.